नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, नंदनी सर्वांच्या समोर वसू आत्यावर आलो आरोप करते की मला लग्नामधून त्यांनीच किडनॅप केले होते आणि तेव्हा रम्या ही सर्वांच्या समोर तिला उलट उत्तर देते. मागच्या वेळी देखील पिऊने असेच घरामध्ये गोंधळ घातलेला होता आणि आता पुन्हा एकदा ही नंदनी तिच्यावर विश्वास ठेवत आहे आणि नंदनी बोलते, त्यावेळी पिऊने मात्र काहीच केलेले नाही. तर तिकडे आपण पाहतो पार्थ आणि काव्या हे ग्रामीण भागामध्ये राहत असतात आणि दोघेही एकमेकांकडे प्रेमाने पाहू लागतात. तर प्रत्येक इकडे आपण पाहतो नंदनी ही सर्वांच्या समोर बोलते, मला किडनॅप वसू आत्याने केले होते, हे मी पुढच्या चोवीस तासामध्ये सिद्ध करून दाखवेन. ते सगळे पुरावे मी सर्वांच्या समोर हजर करेल. तेव्हा रम्या तिचा हात पकडून मागे ओढते आणि बोलते, आणि जर तू असे नाही केलेस तर तुला हे घर सोडून जावे लागेल. आणि नं त्यावेळी नंदनी देखील तिचे चॅलेंज स्वीकारते आणि बोलते, पुढील चोवीस तासामध्ये मी सर्व पुरावे सादर करणार आहे. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये चोवीस तासाच्या आतमध्ये वसुधारानेच नंदनीला किडनॅप केले होते याचे पुरावे शोधू शकेल का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.